तर मित्रांनो, आपण जयंत केसरी मैदानात आलोय. बघू शकता आपण कोणती कोणती बैल आले, आपण बघूया.
आज बकासूर मध्ये
आता चालू केले. कोण आहे इथं?
हम्म.
हा, नमस्कार. कुठून आलाय?
जालना.
जालनावरून आलाय होय?
हो.
कधी निघाला होता?
संध्याकाळी, काल संध्याकाळी 4 वाजता निघलो.
होय. कोणता बैल आणलाय आज?
दबंग.
दबंग. मित्रांनो, दबंग सुद्धा आलाय जयंत केसरी मैदानात. आज कोणासोबत नियोजन आहे?
हे सिकंदर 8181.
सिकंदर 8181.
हो.
पैलवान सचिन सेठ चव्हाण यांचा सिकंदर 8181 सोबत पळणार आहे. आणि एवढ्या लांबून येऊन एक ती म्हणजे इकडचा नामांकित बैल आहे सिकंदर 8181. कसं काय ठरवलं नियोजन?
हो, आम्ही तिकडं भरपूर फायनल, त्याच्यात भरपूर कॉल आला त्यामध्ये एक दोन वेळेस. या इकडं म्हटलं मैदान एखादा चांगला लागणार तर येतो आम्ही इकडं.
नक्कीच. आणि आपल्या बैलाची खासियत काय सांगाल?
पळायला छान विशेष नाही.
खासियत, पळण्याची खासियत.
हा, पळण्याची खासियत.
हा हा
निकालाला बैल जास्त पळतो.
निकाला जास्त पळतो.
निकालावर जास्त पळतो.
सुट्टीला जास्तच पळतो अजून, पण निकाला जास्त गाडी ओढतो.
हम्म.
त्यांनी भरपूर वेळेस गाडी बघितली आमची, लाईव्ह बघितला, स्टेटस वगैरे बघितलं.
बर.
त्याच्यानंतर फायनलला राहतो.
फायनलला राहतो.
तर मित्रांनो, जालन्यावरून काय नाव बैलाचं म्हटलं तुम्ही?
दबंग.
दबंग आला आहे आणि आज नामांकित पैरा आहे हा दबंग आणि सिकंदर 8181 पळणार आहे. बघू शकता.
अरे बा, आपले माणसं आले आज.
संभाजीनगरचे आले बाब ते गेलं मुलाखत द्या.
तिकडून आले ते.
तर मित्रांनो, आता बघूया असून कोण कोण आले आपण जयंत केसरी मैदानामध्ये.
कुठं तिकडं?
काय नाव आहे याचं? लक्षा.
लक्षा.
कुठून आलाय?
संभाजीनगर. तुम्ही कधी आलाय काय?
आम्ही पण 6ला पाहिजे.
होय. काय नाव आपलं?
माझं नाव राजू ज्ञानेश्वर पवार.
बरं. मित्रांनो, बघू शकता लक्ष सुद्धा आलाय. आज कुणावर पळणार लक्ष?
लक्ष शेतनं नियोजन केलेलं आहे.
शेटनं. आदत आहे का?
आदत.
आदत मध्ये. आदत असून आज ओपनचं एकदम मोठं मैदान आहे, कसं काय?
हा, ओपन केला आता धाडस लावलोय.
धाडस लावलं.
आतापर्यंत 2-3 फायनल केलेलं आहे आज.
बर, चालतंय, तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.
मित्रांनो, आपण बघू शकता खूप सारी बैल यायला लागलेले आहेत.
कुठून आलाय आपण?
संभाजीनगर.
संभाजीनगर. काय नाव आहे बैलाचं?
चेंडू.
चेंडू. मला वाटतं सगळी तुम्ही संभाजीनगरवाले आत्ता म्हणजे कधी आलाय काय?
रात्री 3 वाजता आलो.
3 वाजता आलाय. काय सांगाल चेंडूबद्दल?
आलो मैदानावर.
चालतं चालतं, तुम्हाला शुभेच्छा.
मैदान चांगलं पण वाटलं.
हां, फाटी बघितल्या?
त्याच्यामुळे हा, बघितलं.
चांगलं आहे ना मैदान?
व्यवस्थित वाटलं.
चेंडूला घेऊन इकडे पहिल्यांदा आलाय का?
नाही, चेंडू पहिली पण पळालेली आहे 17.
बरं बरं, चालेल चालेल, तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.
मित्रांनो बघू शकता. मी काय म्हणतोय, कमेंट दिसत नाहीत का आपल्याला असे? तर मित्रांनो हे बघू शकता आपण मैदान एकदम असं सुंदर त्यांनी नियोजन केलं आहे. जयंत केसरी मैदान, हिंद केसरीचा मान मिळाला आहे.
दा नमस्कार. बैल आपलाय नाही का?
हा. आम्ही खास कोपरीवरून बघा आलो.
बघ, कुठून आलाय?
कोपरी.
खोपोलीवरून आलाय. किती वाजता आलाय?
आत्ता 6 वाजता पोचलो.
बैलगाडा बघण्यासाठी.
रात्री 12 वाजता निघालो.
होय,
हा.
नाद आहे ना.
नाद नाद नाद.
दा नमस्कार. कोणती बैल आणलेत?
चिकणे आणि बादल.
चिकणी आणि बादल आहे का? तर मित्रांनो बघू शकता चिकणी आणि बादल. कुठून आलाय?
मुंबई.
मुंबईवरून आलोय. कधी निघालो? सकाळी काय काल?
काल 11 वाजता निघलेलो.
11 वाजता निघाला होता. मैदान फाटी बघितले?
पाठी
कसं वाटतंय मैदान आजचं?
नाही, मस्त नियोजन आहे, एक
मस्त आहे एकदम.
नियोजन मस्त आहे ना?
नंबर. हा.
आता त्यात हिंद केसरीचा पण किताब मिळालाय मैदानाला, कसं वाटतंय एकंदरीत?
हिंदकेसरीचा किताब मिळाला चांगलंच आहे आणि जे मैदान आले ते पण खुश आहेत.
खुश आहे नक्कीच. आज साज पाळणार घरचा म्हणजे थोडक्यात. बघू शकता मित्रांनो आपण बादल आणि चिकणे. बकासूर अजून मित्रांनो आला नाही. बकासूर आला की सांगेनच नक्कीच. बघूया आपण दुसरी बैल कोणती कोणती आली ती. दादा नमस्कार. काय नाव आपलं?
बबलू जाधव, सातवाडी.
कुठून आलाय? काय नाव बैलाचं आपले?
बाजा.
बाजा. काय सांगाल बाजाबद्दल? बाजाबद्दल
काय बाजा सांगेल तेवढं कमी.
आपण बघू शकता मित्रांनो बाजा सुद्धा आला. कुणाबरोबर पळणार आज काय?
नितीन दादांनी पायरा केलाय.
बर,
पायरा काय सांगितलं नाही.
नक्कीच. आता हिंद केसरीचा किताब मिळाला मैदानाला, कसं वाटतंय काय म्हणजे?
नाही, चांगले, चांगलं वाटतं.
चांगलं आहे ना? फाटी बघितलं ना?
हो, एकदम चांगलं.
चल.
शिर्डीवरून आले मित्रांनो, बघू शकता.
शिर्डीवरून बैल सुद्धा आलेले आहेत हे जयंत केसरी मैदानात.
बैलाचं नाव काय? सोन्या. आणि तो दोन्ही पण सोन्याच. सोन्या सोन्याचा सहज आहे मित्रांनो.
सोन्या आणि सोन्या.
दोन्ही पण. पैऱ्यांचं कसं नियोजन आहे दोघांचं? घरचं सहजच पळतात. शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी. सोन्या सोन्याचा घरचा साज मित्रांनो पळणार आहे.
मित्रांनो, बघू शकता आपण सोन्या आणि सोन्या.
बघू शकताय सोन्या सोन्याचा. वैभवराज पाटील, सचिन शेटला विचारा बकासूरचा पैरा विचारूया नक्कीच मित्रांनो. अजून तरी आलेलं नाही, आले की विचारूयात. नाद एकच ओनली बकासूर. बैलगाडी मालक मित्रांनो अजून आराम करतायत, बघू शकताय. बरेच लांब लांब वरून आलेले आहेत. धीरे धीरे दाखल झालेत मैदानात.
मित्रांनो, मैदानात आपण आलो आहोत, आपण बघू शकता.
काय नाव आहे बैलाचं? बऱ्याच लांबून लांबून मित्रांनो आले. बैलाचं नाव काय?
दादा, काय नाव आहे? सर्जा. कुठून आलाय?
कुठून आलं?
ही निरवून आलं.
निरा.
नेरेकरांचा सर्जा मित्रांनो दाखल झाला मित्रांनो मैदानात.
निराकरांचं सर्जा. कुणाबरोबर पळणार आज काय?
हा,
आज
आज पाहतो की रामाशेटशी.
सर्जा सोबत.
रामाशेठ सुद्धा आलाय.
किती वाजता निघाला?
गट अजून निघाले नाहीत मित्रांनो. गट मैदानावर निघणार आहे.
सकाळी 6 वाजता.
बघू शकता आपण रामाशेठ.
काल रात्री मुक्काम झाला का? कसं रामशेठचं नियोजन?
गट आज मैदानावर निघणार आहेत.
मित्रांनो बघा, रामाशेठ आणि सर्जा तुम्हाला या मैदानामध्ये पळताना दिसणार आहे.
झाली का झोप? काय नाव आहे तुझं?
शुभेच्छा तुम्हाला मैदान.
कुणाबरोबर आलाय? होय.
हा, हा. कसं आहे, किती वाजता आलाय? कधी?
तर मित्रांनो, आपण आता बघूया, पुढे जाऊया जरा. फाटी बघूया कशा आहेत त्या. फाटी दाखवतो तुम्हाला. तर मित्रांनो, बघू शकता मैदान आज एकदम मस्त असं केलंय मैदान. बघू शकता.